सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला बाजारगप्पांचा आजचा विषय Sustainable Development किंवा Sustainable Development Goals. आज हा विषय घ्यायचं कारण असं आहे की एकंदरीतच गेल्या काही आठवड्यातल्या घटनांमुळे भारतीय व्यापार, भारतीय व्यवहार, भारतीय अर्थव्यवस्था आणि त्याचं आंतरराष्ट्रीय बाजारातलं स्थान याच्या विषयाची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. कधी आपण ब्रिटन बरोबर केलेला व्यापारी करार असेल, कधी डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती लावणाऱ्या टॅरिफच्या विषयी केलेल्या घोषणा असतील, यांना त्या स्वरूपामध्ये युद्धजन्य परिस्थिती आणि भारताचं त्यातलं स्थान याचीही चर्चा असेल. आणि मग अशा वेळेला अशा पार्श्वभूमीवरती जेव्हा वेगळ्या पद्धतीनं कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेकडे आंतरराष्ट्रीय पद्धतीनं पाहिलं जातं, त्यावेळेला निष्कारणच अर्थकारणाच्या पलीकडच्या अनेक गोष्टींची चर्चा केली जाते. आणि मग त्यातल्या एक चर्चेचा मुद्दा हा Sustainable Development इंडायसेसमध्ये त्या त्या देशाची अर्थव्यवस्था गेल्या काही वर्षांमध्ये नेमकी कोणत्या क्रमांकावर होती याची चर्चा केली जाते. या संबंधातला एक अहवाल साधारणपणे तीन आठवड्यांपूर्वी एका इंग्रजी नियतकालिकानं प्रसिद्ध केला होता आणि त्यातली ही एक आकडेवारी बाजारगप्पांच्या दृष्टिकोनातनं महत्वाची आहे. म्हणजे जी एस टी असेल, यू पी आय पेमेंट असेल, असं सस्टेनेबल डेव्हलपमेंट सारखा विषय असेल, यातनं अर्थव्यवस्थेवरती थेटपणानं परिणाम होतो अशातला भाग नाही. पण कोणतीही अर्थव्यवस्था त्यातही जागतिक संदर्भामध्ये जितकी त्याच्या प्रत्यक्ष कामगिरीवरती अवलंबून असते तितकीच त्याच्या बाबतीतचे समज, गैरसमज, कल्पना, आग्रह, आग्रह, पूर्वग्रह याच्यावरही अवलंबून असते. कारण यातून त्या त्या अर्थव्यवस्थेबद्दलची परसेप्शन्स ही निर्माण होत असतात. आणि आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेबद्दल मत बनवताना किंवा त्याच्याबद्दलची परसेप्शन तयार होताना एक घटक कळत न कळत फाजीलपणाने किंवा चावटपणाने, जो तुम्हाला शब्द योग्य वाटेल तो, या दोन्हीच्या शब्दछटांमध्ये आणि अर्थछटांमध्ये फारसा फरक नाही, ही गोष्ट नितांत सत्य, पण वापरला जाणारा एक संकेत म्हणजे Sustainable Development Report. या संकल्पनेचं गणित म्हणजे काही फारसं वेगळं नाहीये, ते वाईटही नाहीये, परंतु ते कितपत व्यवहार्य आहे हा प्रश्न आहे. पण तो चर्चेत ही गोष्ट खरी, कारण तसं पाहायला गेलं तर निदान सकृत दर्शनी तरी भूतान हा एकमेव देश आहे ज्याच्याकडे जी डी पी किंवा ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट ही संकल्पना नाही.
त्याच्याऐवजी Gross National Happiness Index G N H I याच्यावरती भूतान हा देश काम करतं. त्यामुळे आपण भूतानचा अपवाद वगळला तर जगातल्या इतर कोणत्याही देशामध्ये जी एन एच I ही संकल्पना नाही. कोणत्याही देशाचं भूतान सोडून केलेलं मूल्यमापन हे त्याच्या राष्ट्रीय ढोबळ उत्पन्नाचं किंवा जी डी पीचं निकष आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये याला कुठंही स्थान नाही, पण तरीही त्याची चर्चा मात्र जरूर केली जाते. मग या पार्श्वभूमीवरती जर गेल्या काही वर्षांचा विचार करायचा झाला, कारण असा एक संकेत आपल्या देशामध्ये आहे किंवा चर्चा अशी आहे की एकंदरीतच आर्थिक पुनरुत्थानाचं, सामाजिक पुनरुत्थानाचं, लोकशाहीवादी पुनरुत्थानाचं पर्व आपल्या देशामध्ये दोन हजार चौदा नंतर झालं. जे काही सगळं वाईट होतं ते दोन हजार चौदाच्या आधीच होतं, जे काही सगळं चांगलं आहे ते दोन हजार चौदा नंतरच आहे. ही चर्चा अगदी कितीही आपण सरकार भक्त असलं तरी आंधळेपणाची आहे हे मान्य करण्यावाचून राहत नाही. कारण कोणतीही अर्थव्यवस्था ही पी हळद हो गोरी नसते. मी आज एखादं पाऊल उचललं म्हणून उद्या सकाळी मी त्याचा निकाल जर अपेक्षित ठेवणार असेल तर ते चुकीचं आहे. हा सर्जिकल स्ट्राईक नसतो, ही क्रांती नसते, ती उत्क्रांती असावी लागते. आज मितीला आपल्या देशाच्या जी डी पीचा ग्रोथ रेट जो काही सहा, साडेसहा, सात टक्के आहे तो केवळ गेल्या दोन वर्षात, पाच वर्षात, दहा वर्षात केलेल्या प्रगतीचा नाही आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे गेल्या पस्तीस वर्षामध्ये एका सातत्यानं, एका दिशेनं आपण अर्थकारण केलंय. चंद्रशेखरांपासून नरेंद्र मोदींपर्यंत वेगवेगळ्या राजकीय रंगसंगतीचे पंतप्रधान, वेगवेगळ्या राजकीय रंगसंगतीचं केंद्र सरकार, वेगवेगळ्या राजकीय रंगसंगतीचं मंत्रिमंडळ, वेगवेगळ्या राजकीय आणि वैचारिक रंगसंगतीचे रिझर्व्ह बँक गव्हर्नर आपल्या देशामध्ये होऊन गेले आहेत. पण या पस्तीस वर्षाच्या काळामध्ये एक राष्ट्र, एक राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून आपण कधीही घुमजाव, मराठीत सांगायचं तर युटर्न आपण केलेलं नाही. फार फार तर सरकार बदललं म्हणून आपल्या प्राधान्यक्रमात बदल झाला असेल, सरकारी योजनांच्या नावांमध्ये बदल झालेला असेल, पण आपल्या राष्ट्रीय अर्थकारणानं कधीही घुमजाव केलेलं नाही. हा परफॉर्मन्सही आहे आणि त्यामुळे सुधारलेलं परसेप्शनही आहे. पण याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत किंवा निदान विषमतेचं प्रमाण कमी करण्यामध्ये कसा होतो अशा दृष्टिकोनातनं केलेला विचार आणि याची उपयुक्तता, याची पर्याप्तता, याची परिहार्यता आणि याची अपरिहार्यता या सगळ्याच निकषांचा विचार म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्ट असं असतं. आणि मग जर या दृष्टिकोनातनं या सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्सवरती आपल्या देशाचं गेल्या काही वर्षातल्या स्थानाचा जर विचार करायचा झाला तर एक गमतीचं चित्र दिसतं.
या निकषाच्या जागतिक क्रमवारीमध्ये दोन हजार सोळा साली आपला देश एकशे दहाव्या स्थानावरती होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपला देश नव्याण्णव्या स्थानावरती आहे. आपला देश नव्याण्णव्या स्थानावरती आला म्हणून त्याची चर्चा आहे, कारण या संपूर्ण अहवालाच्या क्रमवारीच्या संपूर्ण इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण शंभराच्या आत या निकषावर आलेले आहोत. नव्याण्णव हीही काही फार मोठी समाधानकारक प्रगती आहे अशातला भाग नाही, पण पहिल्यांदाच आपण त्या स्थानावर आलो ही गोष्ट नक्की. इंग्रजीत जसं म्हटलं जातं की there is always a slip between cup and lip, तसं हे शंभर आणि आपण हे मागे पुढे होत होतं हे नाकारता येणार नाही, पण आपण शंभराच्या आतल्या स्थानावरती नव्हतो ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर Sustainable Development इंडेक्सच्या निकषावरती दोन हजार सोळा साली जागतिक क्रमवारीमध्ये आपला देश एकशे दहाव्या स्थानावर होता. दोन हजार सतरा मध्ये आपण एकशे सोळाव्या स्थानावरती आलो. दोन हजार अठरा मध्ये आपण एकशे बाराव्या स्थानावरती आलो. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा आपलं स्थान घसरलं आणि आपण एकशे पंधराव्या स्थानावरती आलो. दोन हजार वीस मध्ये आपण आणखीन खालती गेलो आणि एकशे सतराव्या स्थानावरती आलो. दोन हजार एकवीस मध्ये आपण आणखीन खालच्या स्थानावरती गेलो, याचं खापर पाहिजे तर करोनावर फोडता येईल, आणि आपण एकशे एकविसाव्या स्थानावर गेलो. करोनाशी मिळवून घ्यायला आपल्याला वेळ लागला, निदान इतर राष्ट्रांच्या तुलनेत थोडा जास्त लागला असं सांगेल अशी दोन हजार बावीस ची स्थिती आहे. कारण आधी आपण एकशे सतरा होतो, मग एकशे वीस झालो, मग एकशे एकविसाव्या स्थानावर आलो. पण दोन हजार तेवीस साली कदाचित दोन हजार वीसच्या करोनानंतरच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीनं आपलं अर्थकारण बदललं, आपण ज्या पद्धतीनं रशियातल्या तेलाच्या आयातीचा विचार केला, आपण ज्या पद्धतीनं एक राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून संरक्षण उत्पादन आणि संरक्षण निर्यात याच्यावर लक्ष केंद्रित केलं, आपण ज्या पद्धतीनं एक राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून कुटीरोद्योग, लघुउद्योग, मध्यम आकाराचे उद्योग, व्यक्तिगत उद्योग याच्यावर लक्ष दिलं, त्यामुळे डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कम जास्त समपातळीवर झालं. आणि यातनं Sustainable Development रिपोर्टमध्ये दोन हजार बावीस साली जे आपण एकशे एकविसाव्या स्थानावर होतो त्यात नऊनी आपलं स्थान वाढत आपण दोन हजार तेवीस मध्ये एकशे बाराव्या स्थानावर आलो. दोन हजार चोवीस मध्ये आपण एकशे नवव्या स्थानावर आलो आणि मी मगाशी म्हटलं तसं दोन हजार पंचवीस मध्ये आपण नव्याण्णव्या स्थानावर आलो, ही गोष्ट नक्की.
म्हणजे एकंदरीतच शिक्षण, आरोग्य, पाण्याच्या सुविधा, रस्ते या सर्व गोष्टींचा विचार करू जाता आपण आता सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या एका विशिष्ट सकारात्मक टप्प्यावरती आहोत. यातनं परसेप्शन्स खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतात. Health, healthcare related issues, education, education related issues याच्या माध्यमात आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये, आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये फार वेगळ्या आणि चांगल्या पद्धतीनं पहिल्या शंभर देशांकडे पाहिलं जातं. आता आपण त्या पहिल्या शंभरांच्या यादीत आहोत. हा या सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा अर्थ आहे. म्हणजे जी शेअर बाजाराच्या पलीकडे, निखळ व्यावसायिक गुंतवणुकीच्या पलीकडे एक तंत्रज्ञान म्हणून केली जाणारी गोष्ट आहे, त्याचा हा परिणाम आहे का याचा विचार करावा लागेल. अगदी स्थानिक पातळीपासून जागतिक पातळीपर्यंत याचे परिणाम जाणवतील. अर्थातच त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये होणारी स्क्रुटिनी वाढेल हे नक्की. पण एकंदरीतच सध्याच्या गुंतवणूक क्षेत्राच्या वातावरणामध्ये ज्या पद्धतीच्या कंपन्या आपलं स्थान नव्यानं निर्माण करतायत, त्यातल्या बहुतांश कंपन्या या सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या निकषाच्या वेगवेगळ्या वेटेड ॲव्हरेज असलेल्या घटकांशी संबंधित आहेत. हा योगायोग नसतो. आता त्यांची कामगिरी सुधारली म्हणून सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या क्रमवारीमध्ये आपल्या देशाची कामगिरी सुधारली का, की सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या क्रम निकषावरच्या क्रमवारीत आपल्या देशाची स्थान आणि क्रमवारी सुधारली म्हणून यांची कामगिरी सुधारली का? ह्या दोन्ही बाजूचं उत्तर किंवा प्रश्नाचं उत्तर एका विशिष्ट टप्प्यापर्यंत सकारात्मक आहे. कारण या दोन गोष्टींमधलं नेमकं कारण काय आणि परिणाम काय हे शोधून काढणं केवळ कठीण आहे, पण याचा परिणाम होतो एवढं नक्की. ही वाढती जबाबदारी आहे. घी देखा मगर बडगा नाही देखा असंही असू शकतं. तुम्हाला झोडपून काढायचं असतं त्यावेळेला सस्टेनेबल डेव्हलपमेंट सारखी भूतं उभी केली जातात, कारण हे भासा आभासाचं गणित आहे, हा परसेप्शनचं गणित आहे. एखाद्या विषयाकडे, एखाद्या देशाकडे मला जर सकारात्मक पाहायचं असेल तर नसलेल्याचं तुणतुणं वाजवता येतं, आणि मला नकारात्मकच पाहायचं असेल तर असलेल्याच्यावरती ही टीका करता येते. या दोन्हीचा सदुपयोग करणारं क्षेत्र म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंटची क्रमवारी. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय सस्टेनेबल डेव्हलपमेंट. मनपूर्वक धन्यवाद.